आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. करगणी ग्रामपंचायत निवडणूक 2023. आपल्या करगणीमधील जय श्रीराम ग्राम विकास पॅनलच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ आज गुरुवार दिनांक 2 नोव्हेंबर रोजी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. सौ सुरेखा तात्यासाहेब हनमाने, थेट सरपंच पदाच्या अधिकृत उमेदवार, यांचे चिन्ह आहे टेबल. प्रमुख उपस्थिती आमदार श्री गोपीचंद पडळकर साहेब, विधान परिषद सदस्य, महाराष्ट्र राज्य. ॲडव्होकेट श्री वैभवदादा पाटील, माननीय नगराध्यक्ष विटा. श्री भारत तात्या पाटील, चेअरमन, सावित्री देवी ऑइल मिल आटपाडी. श्री विजयसिंह पाटील, माननीय सभापती, पंचायत समिती आटपाडी. जय श्रीराम ग्राम विकास पॅनल करगणी.
जोरदार टाळ्यामध्ये आपण सर्वांनी स्वागत करायचं. आदरणीय विठ्ठल तात्या खोत यांना मी विनंती करतो, आपण मंचावरती यायचं. आदरणीय मानगंगा सहकार साखर कारखान्याचे माजी डायरेक्टर रघुनाथ दादा चोथे यांना मी विनंती करतो, आपण मंचावरती यायचं. आदरणीय लोकप्रिय युवा नेतृत्व समाधानजी ढोकळे यांना विनंती करतो, आपण मंचावरती यायचं. बनपुरीचे माजी सरपंच महादेवजी पाटील, मजूर फाउंडेशनचे सांगली जिल्ह्याचे माजी अध्यक्ष यांचे ते शुभागमन झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक हृदयपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. सन्माननीय विठ्ठल हनुमान यांना मी विनंती करतो, आपण मंचावरती यावं. युवा नेतृत्व सन्माननीय दत्तभाऊ सरगर यांचे ते शुभागमन झालेलं आहे, त्यांचं मनपूर्वक स्वागत. आदरणीय लोकप्रिय युवा नेतृत्व नाथा सरगर यांना मी विनंती करतो, आपण मंचावरती यावं. उत्तम माने यांना विनंती करतो, आपण मंचावरती यावं. माजी सरपंच तुकारामजी जानकर यांना विनंती करतो, आपण मंचावरती यावं. बालेवाडीचे लोकनियुक्त सरपंच विजयजी राजगे यांना मी विनंती करतो, आपण मंचावरती यावं. लोकप्रिय युवा नेतृत्व किसन कोळेकर यांना विनंती करतो. भारतीय जनता पार्टी आटपाडी तालुक्याचे माजी अध्यक्ष, युवतरचे माजी सरपंच उमाजी सरगर यांचे ते शुभागमन झालेलं आहे, त्यांचं मनापूर्वक हृदयपूर्वक हार्दिक स्वागत. उभा असणारे सगळे तरुण मित्र आपण बसून घ्यायचं आहे. छायाचित्रकार पत्रकार मित्र बांधव इथे उपस्थित झालेले आहेत. त्या सर्व पत्रकार बांधवांचं, छायाचित्रकारांचं जय श्रीराम ग्राम विकास पॅनेल करगणी यांच्या वतीनं मनापासून मनापर्यंत मनस्वी हृदयपूर्वक प्रेमपूर्वक स्वागत. आदरणीय जयंत पाटील सरांना मी विनंती करतो, स्वागत आणि प्रस्तावना आपण करावी. आदरणीय चेअरमन माजी मुख्याध्यापक जयंत पाटील सरांना विनंती करतो, आपण स्वागत आणि प्रस्तावनासाठी मंचावरती यावं. पाठीमागं उभा असणारे सगळे तरुण मित्र, आपण सर्वांनी आता आसनस्थ व्हायचंय, बसून घ्यायचं आहे. पाठीमागं उभा राहिलेले
करगणी ग्रामपंचायत निवडणूक 2023 या प्रचार सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असणारे महाराष्ट्राचा बुलंद आवाज, सर्वसामान्य कष्टकऱ्यांचा आणि गोरगरिबांचं दैवत असणारे आमदार गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर या आटपाडी तालुक्याचे एक युवा नेतृत्व आणि सावित्रीबाई कॉटनचे अध्यक्ष आदरणीय भारत तात्या पाटील, त्याचबरोबर आमच्या गावचे ज्येष्ठ ज्ञानी, अभ्यासू आणि अचूक निर्णय घेणारे नेतृत्व म्हणजे रघुनाथ दादा, त्याचबरोबर बनपुरीवरून आलेले माजी मजूर फेडरेशनचे चेअरमन महादेवराव पाटील, त्याचबरोबर सौ सांगलीच्या माजी महापौर संगीताताई खोत, त्यांचे मालक विठ्ठलरावजी खोत, त्याचबरोबर आता व्यासपीठावर अनेक लोक आलेले आहेत, उमाजी सरगर आलेले आहेत. आता नाव घेणं मला नाव घेण्यापेक्षा सर्व मान्यवरांचं मी प्रथमतः सर्व गावातून, करगणी गावातून आलेल्या सर्व मान्यवरांचं मी प्रथमतः जय श्रीराम पॅनलतर्फे हार्दिक स्वागत करतो. मित्र, व्यासपीठावर आमच्या जय श्रीराम पॅनलचे उमेदवार बसलेले आहेत, त्याचबरोबर
त्यांनी आता रिटायरमेंट घेतली, त्यांच्याकडे 200 लोक तिकडे कामाला आहेत, 4-5 पोरं घरातले आहेत, त्यांनी आता गावासाठी पूर्ण वेळ द्यायचं ठरवलंय. त्यामुळे तुम्ही आता लय तोंबडापणा करू नका. तुम्ही काय दिवे लावले गावात, काय केलं? अरे या सांगली जिल्ह्यामध्ये लाच घेताना सरपंच सापडला अशी कुठं बातमी वाचली होती तुम्ही?
वाचली होती का? अरे लाज वाटते. हे लोक मत तुम्ही कशी मागायला दारात येऊ देता हाच मला प्रश्न पडतो. 50,000ची लाच घेताना सरपंचाला अटक आणि त्या सरपंचाला बाबर वाचवतोय, म्हणजे किती नालायकपणा आहे बघा तुम्ही. हे मी म्हणत नाही, सांगली जिल्हा परिषदच्या सीओनी रिपोर्ट पाठवला पुण्याच्या आयुक्ताला. आता तो आयुक्त कुठं शिकलाय मला माहित नाही, मी त्याला 1-2 वेळा भेटतो, मला वरनं दबाव आहे म्हणलं, अरे तू नोकरी सोड म्हणलं, तू लायकीचा नाही इथं आयुक्त म्हणून राहायच्या. एखाद्या गावचा सरपंच लाच लुचपत खात्याला 50,000 घेताना सापडतो आणि त्याची शिफारस इथला आमदार करतो, म्हणजे तुमच्या गावाचं किती कल्याण झालं असेल याचा विचार करा. सरपंच या लेवलचा, पोलीस पाटलानं दाखला दिला चुकीचा, त्याचं पोलीस पाटील पद गेलं आणि उपसरपंच गांजा 2 वर्ष जेलमध्ये. घे तुमच्या गावाची परिस्थिती. आणि ती लोक बोलतील की हे काय करणार आहे. अरे एक चांगली संधी आल्या सेठच्या माध्यमातून, मी तुम्हाला शब्द देतो, आज तात्या शेठनी जो जाहीरनामा केलाय तुम्ही वाचला असेल सगळा जाहीरनामा, नसला वाचला तर वाचून घ्या. विरोध पार्टीच्या लोकांना पण सांगतो, हा सगळा जाहीरनामा तात्या शेठनी जो तयार केलाय तो तुम्ही वाचून घ्या आणि तो पूर्ण करून देण्याची जबाबदारी गोपीचंद पडळकरची आहे. हा शब्द तुम्हाला देण्यासाठी मी इथं आलोय. या गावाचा चेहरा मोहरा बदलून टाकू आपण. पहिल्यांदा असा माणूस तुम्हाला भेटतोय की कमिशनची त्यांना गरज नाही, त्यांच्या घरात लक्ष्मी आली तितकी नांदत्या, कुबेराची संपत्ती त्यांना मिळाली आहे, त्यामुळं त्यांना या ग्रामपंचायत मधून घरी काही न्यायचं नाही. नाहीतर तो तो सरपंच तुम्हाला माहित आहे, ग्रामपंचायत म्हणजे लुटायचं केंद्र. अशा मी आता 15 वर्षापासून बघतोय इथं, मी राजकारणात आल्यापासून. अरे रस्ते गेले त्याला लगेच महिन्यात खड्डे पडते, कसं काय पडते, काय नेमकं आहे, म्हणजे सगळा भ्रष्टाचार करायचा. अरे म्हणून मी आज 3 वर्ष झाला आमदार होऊन, या गावामध्ये मी 3 वर्षामध्ये जो निधी दिलाय त्या पार्टीच्या प्रमुखांनी सांगावं त्यांच्या आमदार फंडातून 90 पासून निधी दिलाय का, त्याचा हिशोब तुम्ही गावातल्या लोकांना उद्या द्या. रस्त्याची कामं तळेवाडी ते बनपुरी, अरे आम्ही पाठपुरावा केलाय, स्वतः मी त्याचा पाठपुरावा केलाय. बनपुरीतून शेंडगेवाडी मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये आराखड्यात घालण्यापासून आम्ही काम केलाय. प्रत्येक गावातली सगळी कामं आपल्याला करून घ्यायची आहेत, राहिलेली कामं आपण या 2-4 वर्षात करून घेऊ, तुम्ही अजिबात चिंता करू नका. इथं आपल्या राम मंदिराच्या पाठीमागं पर्यटन केंद्र करायचंय, पोरांचं म्हणणं आहे, तिथं घाट बांधायचं म्हणणं आहे, ते आपण काम करून घेऊ. या गावामध्ये स्वच्छतागृह नाही, एवढं मोठं गाव आहे, आजूबाजूची 10-12 गावं इथे येत आहेत, महिलांच्यासाठी शौचालय नाही. काय ग्रामपंचायत आहे तुमच्याकडं, तुमच्याकडं आमदारकी आहे, मग का नाही तुम्हाला असं सुचत? आम्ही ते करून घेऊ काम. गावातलं प्रत्येक काम तुम्ही जे सांगाल की सगळी कामं करून घेण्याची जबाबदारी ही आमची आहे. आणि तुम्हाला माहित आहे, जो जो शब्द आम्ही करगणी गावातल्या लोकांना दिलाय तो सगळा शब्द आता या घडीपर्यंत पूर्ण केलाय आणि इथून पुढचे सगळे शब्द आम्ही पूर्ण करू.
करगणीची परिस्थिती नाही. आटपाडी ग्रामपंचायत त्यांच्याकडे होती. आटपाडी ग्रामपंचायत मध्ये सुद्धा सरपंचाच्या विरोधात जिल्हा परिषदच्या सीओनी तक्रार दिली आयुक्ताकडं. मला एकदा सीओ साहेब बोलले, आयुक्त कसा काय असा निकाल देऊ शकतो मला कळत नाही. एखादं कोर्टात गेलं तर आयुक्त कामाला लागेल. दिगंजीच्या बाबतीत तोच प्रकार घडला. ह्यांचे सरपंच दिगंजी यांच्याकडे होती, आटपाडी यांच्याकडे होती, करगणी सारखी ग्रामपंचायत यांच्याकडे होती. अरे तुम्ही लुटल्याशिवाय दुसरं काही केलं नाही. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय करगणीकरांना, एक चांगली संधी आली आहे, तुम्ही कुठलंही घाणेरडं राजकारण करू नका, कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नका. अरे यांची टोळी आहे ही. अख्ख्या तालुक्यातल्या प्रत्येक गावातले ह्यांच्या पार्टीचे प्रमुख काढा. एक तर तो वाळूचोर असेल, एक तर मटकवाला असेल, एक तर जुगारवाला असेल, नाहीतर गावात भांडणं लावणार असेल, नवरा बायकोची भांडणं लावणार असणार, लग्न ठरलं का मोडणार असणार. ह्याच्या पलीकडे माणूस यांच्या पार्टीत असला तर तुम्ही मला सांगा. एका गावातलं नाही, प्रत्येक गावातली टॅली काढा. हे उद्योग असली करणारी लोक आहेत आणि त्यांचा नेता तुम्हाला माहिती.
बहुजन हृदय सम्राट गोपीचंदजी पडळकर येथे सर्वांच्या विनंतीला मान देऊन आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांच्या मार्फत त्यांचं स्वागत करतो. तसेच आटपाडी तालुक्याचे नेते भारताच्या पाटील यांचंही मी येथे स्वागत करतो व सर्व उपस्थितांचं स्वागत करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. मित्रांनो, हे भाषण नाही, एक विनंती करण्यासाठी मी उभा राहिलेलो आहे, कारण तुम्ही एकच वेळ आहे, आता हीच संधी आहे तुम्हाला. गेल्या 5 वर्षामध्ये जे जे पाप आपल्या गावामध्ये घडलं, ग्रामपंचायत होती का तो कुठली कचरा कुंडी होती, हा प्रश्न येथील प्रत्येक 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 मतदाराला, प्रत्येक नागरिकाला पडला होता. कारण विजेच्या प्रश्नाकडे कुणाचं लक्ष नाही. पिण्याचं पाणी गेल्या दिवाळीमध्ये पहिल्या आंघोळीला शेतीचं पाणी नव्हतं लोकांना, 24-24 दिवस लोकांना पाणी नव्हतं. या अवस्थेमध्ये गाव होतं. त्यावेळी तुम्ही न्याय करायला आला नाही, त्यावेळी तुम्ही लक्ष दिलं नाही. कोरोनाच्या काळामध्ये गावाची अवस्था काय होती, कशा पद्धतीनं हॉस्पिटल चालवलं गेलं हे तुम्हा सर्वांना माहित आहे. कोरोनाच्या हॉस्पिटलमध्ये काय काय झालं हेही तुम्हाला माहित आहे. या सर्व गोष्टी असताना गावाच्या घरपट्टी आणि पाणीपट्टी वसुलीचा असो किंवा दाखले देताना जो भोजबाना उडाला होता, त्यामुळे लोकांच्या झालेल्या हाल अपेष्टा, कामगारांना 6-6 महिने पगार नाहीये, अशा अवस्थेमध्ये जर तुम्ही कारभार करणार असाल, अशा अवस्थेमध्ये जर तुम्ही कारभार केला असेल तर तुम्हाला पुन्हा 5 वर्षासाठी कशासाठी संधी द्यायची? इथे असे लोक आता उभा आहेत की जे 5 वर्ष ग्रामपंचायत सदस्य होते, पण त्यांनी एकाही ग्रामसभेला उपस्थिती लावली नाही, एकाही मासिक सभेला उपस्थिती लावली नाही, फक्त सह्या केल्या. आणि तुम्ही आता परत निवडून गेल्यानंतर कोणते दिवे गावात विकासाचे लावणार हे आम्हाला तुम्ही सांगा. या गोष्टीचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल.
त्यानंतरच तुम्ही आमच्या समोर तुमची उपस्थिती मांडा. बाहेरचा उमेदवार, बाहेरचा उमेदवार, बाहेरचा, अरे तुम्ही काय गावासाठी काय केलं हे तुम्ही सांगा. तुम्ही गावात राहून, तुम्ही गावात होता ते आटपाडीत होता, हे लोकांना आता इलेक्शन आल्यानंतर समजायला लागलेलं आहे. तोपर्यंत समजलेलं नव्हतं की तुम्ही गावात आहात ते. आणि तात्यासाहेब शेंडोरा बसलेत का याचं उत्तर तुम्ही द्या की गावात कुणाला जेवण मिळत नाही, तुम्ही कोणत्या वाढताय असं आहे का? चहा पाच नाव तर पेत पण नाही. तुम्ही काय काय पेता, काय काय खाता ते सांगितलं, कुणाला काय देता हे सांगितलं तर परत गावात फिरणार नाही तुम्ही. आम्ही बोलत नाही याचा अर्थ आम्हाला बोला येत नाही असं समजू नका. म्हणून त्यामुळे तो तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार करणार नाही, तो 5 वर्ष तुम्हालाच वेळ देणार आहे.
होईल साकार, प्रत्येक खरेदी होईल दमदार, कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध.
तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे 9860025176. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा, आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शोरूम, आटपाडी. मारुती सुझुकी driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे 9881397100. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता 233/2/अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा.
डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय, 1980 पासून अविरत नेत्रसेवा, 43 वर्षांचा अनुभव. 43 वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आटपाडी शहरात दाखल. उपलब्ध सुविधा: मोतीबिंदू उपचार, पडद्याचे उपचार, बुबुळाचे उपचार, नेत्रव्यंगोपचार, लासूरच्या शस्त्रक्रिया, चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया, तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक, आळशी डोळा व तिरळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी, डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्ययावत ड्राय आय ट्रीटमेंट. शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्री कॉलेज, ऑप्थॅल्मॉलॉजी, कॅशलेस सुविधा, I bank. हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट. 3 लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया, कॅशलेस सुविधा उपलब्ध, अनुभवी नेत्रतज्ञ. पत्ता आहे पहिला मजला, बाळकृष्ण हाईट्स, HDFC bank जवळ, civil court road, Atpadi. Mobile number आहे 9970451245 आणि 9220001000. तर आजच संपर्क करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व POP करून मिळेल. पत्ता ST stand समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे 9307956131.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आटपाडी. ER Bhanudas Popat Patil. Mobile number आहे 830 884 1312. चला तर मग आजच संपर्क करूया.
Hotel Samrajya family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797, 9588381853, 9730334843.
Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture, proprietor Amol Misal. Mobile number 8600536057, 8080774552. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur Road, Sangola.